कार मंडळी, राम राम.
नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्याला येळामोशाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज थेट हैदराबादहून थेट शेतामध्येच आहो. ताई, वातावरण एकदम भारी. ताई आहे, पूजा मांडलाली, त्याचं काम त्याला चालू आहे. येळवा येळ अमावस्याची पूजा बाबा आहेत. तर अं, तुमच्याकडे बी अशाच पद्धतीनं करतात का येळ अमावस्या? ताई काय की शांत आहे, थोडं बोल म्हणावं तिला.
<laughs> नमस्कार, वेळा मशाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हे बघा सानू, नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार.
हे ग, सानू आमची तर की
तुमच्याकडे बी करतेत का वेळा मोशा? नक्की कमेंट करून सांगा.
तर बघा, तुम्हाला मी येळामावश्याची पूजा दाखवतो. तर इथं चालू आहे मांडणी. आबा बाबा बा, आज तर निब्बर आहे पुरा. वांग्याची भाजी, भज्जी, आई काय की काय की केल्यात पूजा बघा, एक नंबर आहे सगळं. तर अं, शेतामध्ये जे मजा आहे ते कुठं बी नाही. म्हणजे जे गावाकडे वातावरण जे चांगलं आहे की नाही ते कुठं बी जावा जगामध्ये भेटणार. त्यासाठी थेट हैदराबाद टू देगलूर पूजा चालू आहे. ताई बी काय काय बोलते की बोला, काय काय नाही येळमावश्याचं.
करता का नाही तुमच्याकडे वेळा मोशा? नक्की कमेंट करून सांगा. फॉलो करा, लाईक करा. Thank you, thank you म्हण, thank you. Sanu बोलाली बघा.
छान बोल.
<laughs> Thank you म्हण, thank you. होलगे होलगे म्हणाय.
आ, सालम पलग्या,
ते बघा आंबील आहे इथं बघा सानू.
सालम पलग्या,
तुमच्याकडे असंच करतेत का? आमच्याकडे करतात असं?
सालम पलग्या,
आमच्याकडे असं करते, तुमच्याकडे करतेत का बघा.
सालम पलग्या,
दरवर्षीची परंपरा आहे वेळ अमावस्याच्या दिवशी आंबील आहे इथं जेवायला.
सालम पलग्या, सालम पलग्या,
भात, भजी, खिचडा, आंबील.
सालम पलग्या,
सानूचे पप्पा, आमचे दादा.
सालम पलग्या, सालम पलग्या, सालम पलग्या, सालम पलग्या म्हणता
<laughs> सानवी म्हणाली आहे बघा.
सालम पलग्या,
सानू, सानू इंग इकडं म्हण.
सालम पलग्या, सालम पलग्या. आंबील दाखव, आंबील, आंबील.
दाखी लाव की.